नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी काय सांगतात बघा, ते आपण जाणून घेऊया. जो आमचा ताब्यात आहे त्याला कोणीच ताब्यात घेऊ शकत नाही. हे वाक्य वाचल्यानंतरनं बघा किती आपल्याला संरक्षण मिळाल्यासारखं वाटतं. स्वामी सेवेकरी भक्त साधक त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या वाक्याचे आपण अर्थ बघितले तर पुढीलप्रमाणे, आणि या आरतीमधून प्रत्येकाने खूप काही शिकले पाहिजे तरच स्वामी कळतील. जर आपण स्वामींना आपले सर्वस्व म्हणजे माता पिता बंधू मित्र गुरु असे मानत असतो तर आपल्या लक्षात आले पाहिजे की आपल्यावर कोणी कितीही अरिष्ट आणले, जारण मारण उच्चाटन प्रयोग केले तरी त्याचा स्वामी भक्तावर सेवेकऱ्यांवर काही असर होणार नाही. स्वामी सेवेकऱ्याच्या केसालाही धक्का लागू देणार नाहीत. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण एकीकडे स्वामींना सर्वस्व अर्पण केले, स्वामींना गुरु केले आणि दुसरीकडे बाबा बुवा तांत्रिक मांत्रिक ज्योतिष यांच्याकडे जातो. स्वामींना एकीकडे गुरु मानतो आणि दुसरीकडे इतर देवांना आपण नवस सावस करतो. तर लक्षात घ्या, एकदा का आपला ताबा स्वामींनी घेतला की दुसरे कोणतेही देवता आपला ताबा घेऊ शकत नाही. कारण स्वामी हे उच्च कोटीतील देवता आहेत, मूळ पुरुष आहे. त्यामुळे जर एवढ्या वरच्या उच्च कोटीतील देवताकडे आपला ताबा असेल तर मग इतर देवता त्या ढवळाढवळ करत नाहीत. आणि एवढी उच्च कोटीच्या देवताकडे आपला ताबा असेल तर तो तेवढी परीक्षा घेणारच ना. इतर देवता झटकन प्रसन्न होतात, पण ते सुख थोड्या काळासाठी असतं आणि स्वामी लेट पण थेट देतात. त्यामुळे स्वामींना सर्वस्व अर्पण करा. स्वामी परीक्षा घेतील खूप, पण त्या जन्माचे नाही तर पुढील अनेक जन्माचे प्रारब्धाचे कल्याणच करतात. स्वामी योग्य वेळ आली की खूप काही देतात. म्हणजे स्वामी योग्य वेळी योग्य ते देतात, पण कायमस्वरूपी असतं. त्यामुळे आपणच ठरवावं की स्वामींना आपण आपला ताबा द्यायचा की इकडे तिकडे डोके आपटत फिरायचं, हे आपणच ठरवायचं. बघा, आपण आपल्या महाराजांना आपले गुरु मानतो, मग आपण इकडे तिकडे दुसऱ्या तांत्रिक मांत्रिक बाबाकडे आपण कशासाठी जायचं? स्वामी आपले गुरु आहेत, आपण त्यांच्या चा दाखवलेल्या रस्त्यानेच आपण चालायचे असते. त्याच्यामुळे इकडे तिकडे न भटकता आपण आपल्या गुरुचे पालन करायचे असते. बघा, आता आपण गुरुदक्षिणा काय देणार महाराजांना? आपण काहीही देऊ शकत नाही, पण आपण त्यांनी जो रस्ता दावला आहे त्या रस्त्याने तर आपण चाललो तर आपल्या अख्ख्या आयुष्याचं सोनं होऊन जाईल.
त्यामुळे येणाऱ्या गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरुला काय देणार, आपण काय देण्यासारखं आहे बघा. आपला गुरु किती मोठा आहे. आपल्या अडचणी लाख असू द्या, अडचणी कितीही लाख मोठ्या असल्या तरी अडचणीपेक्षाही आपला देव खूप मोठा आहे. त्याच्यामुळे इकडे तिकडे न भटकता दिलेल्या वाटेने व्यवस्थित चाललो, योग्य रीतीने आपण दिलेली सेवा केली तर बघा आपले कोणी काहीच आपले वाईट करू शकत नाही. आपल्या केसालाही धक्का लागू देणार नाही स्वामी महाराज. त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि ज्यांनी कोणी गुरु केले नसेल अजून तर त्यांनी आपला गुरु स्वामी महाराज करून घ्या. कारण आपली नित्यसेवा दररोजची व्यवस्थित चालू ठेवा आणि अकरा माळी जप. जर तुम्हाला अकरा माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही एक माळ केली तरीही चालेल. दिवसभर आपलं स्वामी नामात राहा. जे काही कर्म करत राहताल त्याच्यात श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करत राहा आणि स्वामी महाराज आपल्याकडे बघत आहेत या भावनेने जर तुम्ही काम करत राहिलात तर तुमच्या हातून दिवसभरात एकही चुकी कधी होणार नाही. त्याच्यामुळे आपल्या गुरुने सांगितलेल्या रस्त्याने व्यवस्थित चाललो आपण तर आपल्याला काही काळजी करण्याची गरज नाही. जसं की लहान बालकाला त्याच्या आईने कितीही उंच हवेत असं फिरकावलं तरीही ती व्यवस्थित झेलतेच ना त्याला. मग त्या लेकराला अशी भीती वाटते का की माझी आई आता मला खाली पडल, पाडेल, व्यवस्थित घेणार नाही. तसंच आपलं आहे. जर आपल्याला स्वामी महाराजांनी व्यवस्थित धरले ना तर मग आपण टेन्शन का घ्यायचं? व्यवस्थित स्वामी नामात राहायचं, दिलेली सेवा व्यवस्थित करत राहायची आणि योग्य रस्त्याने चालत राहायचं. सर्व काही आपल्या गुरुवर सोडायचं. तर या गुरुपौर्णिमेला आपण महाराजांना काय देणार? तर काही आपण देऊ शकत नाही. आपण फक्त महाराजांना आपण जे काही सेवा करतो, उपासना करतो, त्यांची नामस्मरण करतो, तेच त्यांना प्रिय आहे. त्याच्यामुळे सर्वांनी या सेवेत राहा. महाराज काहीही आपल्याकडे मागत नाहीत. तर ही होती थोडीशी माहिती. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.